सदगुरू बाबाजी चैतन्य पालखी सोहळा श्री क्षेत्र पिंपळस ते राहता, राहता ते धोलवड आणि धोलवड ते श्री क्षेत्र पंढरपूर पायीवारीचा सोहळा हा सद्गुरू बाबाजी चैतन्य हा पालखी सोहळा हरिभक्त परायण भागवताचार्य सुमंतजी महाराज नलावडे यांच्या आधिपत्याखाली, यांच्या आशीर्वादाने हा अव्याहतपणे चालू आहे. आणि आत्ताही ह्या वर्षीचा 2024चा हा पालखी सोहळा आज धोलवडमधून मार्गस्थ होत आहे. आपणा सर्वांचे आशीर्वाद आहेत, सहकार्य आहोत. धन्यवाद.
चला, दिंडी चालू झाली. दोन दोन चला बरं का, दोन थांबा थांबा थांबा, एक मिनिट जरा, दोन दोन चला, सगळे गेले का? दोन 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 थांबा, ते येऊ द्या, सगळे येऊ द्या लाईनीत, म्हणजे रथासहित सगळं घ्यायचं आहे ना, आपण ते चॅनलला टाकणार आहे. तर दादा बरोबर बोलतो, तुम्हाला पाहायला एक अर्ध्या तासात लगेच भेटेल. मध्ये गेलो का?
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा.